नका करू नाश आयुष्याचा. सकलांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. सगळ्यांना दंडवत घालून पाया पडून सांगितलं की डोक्यातले सडलेले पिसलेले विचार काढून टाका, यांची आडवाडवी त्यांची जिरवाजिरवी थोडीशी थांबवा आणि शास्त्रशुद्ध परमार्थ करा. आता तुम्ही गुणी मंडळी, विद्वान मंडळी येता, तुम्ही सगळीकडे ऐकता, अगदी तुकोबारायांच्या पावनभूमीत राहता, माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत वावरता. आपण सगळी मंडळी भाग्यवान आहोत. पण तरीसुद्धा त्यांनी जो परमार्थ सांगितला तसा परमार्थ आपण करतोय का? आपला जो परमार्थ चालतो ते आपल्या मनाला वाटेल असा चालतो. त्यांनी जो परमार्थ सांगितला तो भगवंताला आवडेल असं सांगितला. आता अलीकडं दहाव्याला ना अलीकडं वर्ष, प्रत्येक वर्ष श्राद्धाला आमच्याकडं कीर्तन प्रवचन असतं. तुमच्याकडं असतं का? आमच्याकडं प्रत्येक दहावा कोणाचाही असू द्या, गरीबाचा असू, श्रीमंताचा असू, छोटा असू, मोठा असू, कसले असू, ज्ञानदानाचा कार्यक्रम असतो म्हणजे असतोच. प्रत्येक श्राद्धाला कीर्तन असतं म्हणजे असतंच. पण 90% लोकांना हे समजत नाही की हे असतंय बाबा कोणासाठी, गेलेल्यांसाठी का राहिलेल्यांसाठी का महाराजांसाठी, हे समजत नाही. समजून घ्या, राहिलेल्यांच्यासाठी हा कार्यक्रम असतो. दहाव्यात बी आम्ही सांगितलं परमार्थ करा, श्राद्धात बी सांगितलं भगवंताला आवडेल अशी भक्त करा. आम्हीच सांगतो अशातला काही भाग नाही. जुन्या काळात तुकोबारायांनी सुद्धा हे काय माईक बीक नव्हते त्या टायमाला, साधनं नव्हती, असल्या गाडन घोड्या, अशी गर्दी लोक नव्हती पुढं बसून ऐकायला. जुना काळ फार वेगळा होता, फार वेगळा, खूप वेगळा काळ होता. त्या काळात तुकोबारायांनी अगदी घरोघरी जाऊन, जो भेटेल त्याला रस्त्यावर तर रस्त्यावर, वाटव तो वाटव, घरोघरी जाऊन त्यांनी सांगितलं, ते सांगतात,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव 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 घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या
देव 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 देव
घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी.
काय सांगितलं? माणसाची जात एकदा सांगून ऐकत नाही, म्हणून ते सांगतात देवघ्या कुणी देवघ्या कुणी ऐता आला घर पुसोने. सांगितलं, घरी येऊन सांगितलं मला. आपण काय म्हणलो? देव न लगे देव न लगे साठवणीचे रुतले धागे. बाबा देव आम्हाला नकोच, आम्हाला देव ठेवाय जागाच नाही, असं आम्ही त्या काळात म्हणलो. आजही आम्ही घरोघरी जाऊन सांगतो, परमार्थ करा, माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला, पण माणसं ऐकतात का? माणसं
वाजतसे बोंब कोणी ऐकती काने,
वाजतसे बोंब कोणी
वाजतसे बोंब कोणी ऐकती काने,
वाजतसे बोंब कोणी
हरी हरी नाम
किती भारी सांगितलं. वाजत असे बोंब कोणी न ऐकती कानी, हरी हरी न म्हणता थोरच झाली हानी. पण आम्ही त्याचा कधी विचार करत नाही. आता बी काय कोणाचे 10 गेलेत, कोणाचे 15 गेलेत, कोणाचे 50 गेलेत, कोणी आज उद्यावर आलेत. आता तरी सुधरा, भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. बरं, भक्ती करताना भक्ती ही आपल्याला आवडेल अशी व्हावी का देवाला आवडेल अशी व्हावी? हा, देवाला आवडेल अशी झाली पाहिजे, देवाला, हे की नाही? परमार्थ भगवंताला आवडेल असा आणि संसार आपल्याला आवडेल असा. संसार एक नंबर करा, एक नंबर भारी संसार करा, पण त्या संसारात राहून मात्र एक नंबर परमार्थ करा, तर आपल्या आयुष्याचं सार्थक होतंय. म्हणून काय झालंय ते आता थांबवा. सुंदर गळ्यात माळ, कपाळाला गंध आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम. एवढं तळमळीने साधू संतांनी आम्हाला सांगितलं, एवढं तळमळीने साधू संतांनी आम्हाला सांगितलं. जसं एक आई आपल्या लेकराला शिकवते तसं किती सायास करून आई शिकवते बाळाला, किती सायास करून शिकवते. एखादं छोटं असलं आणि खेळत असलं बाहेर, खेळतं खेळतं दिवसभर खेळतं, त्याला काय जेवणाचं भान राहत नाही, भूक लागलेली समजत नाही, काय नाही काय नाही काही नाही. मग ते घरात येतं, रडायला लागतं. आई म्हणते बाळा रडू नको ना, तुला दूध देऊ? ते म्हणतं नको. मग चहा आणि दूध देऊ? ते म्हणतं नको. मग दूध भात देऊ का? ते म्हणतं नको. चहा बिस्किट देऊ का? नको. आईचा काय स्वार्थ आहे बरं त्याने खाल्ल्यावर? आईचा काहीही स्वार्थ नाही, पण आईचं अंतकरण पहा किती भारी आहे. आईला वाटतं एक घोट लेकराच्या पोटात जाईल, एक घास लेकराच्या पोटात जाईल आणि माझं बाळ सुदृढ होईल, बस. याच्यापेक्षा वेगळं काय? काहीच नाही. आईच्या अंतकरणाच्या भावाने, आईच्या प्रेमाने आमचं शास्त्र आणि साधू संत समजून सांगतात, भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा, वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. वास्तविक पाहता आपण जरी माळा घातल्या तरी साधू संतांचा काय नुकसान नाही, नाही घातल्यावर, आणि घातल्यावर बी काय फायदा नाही. पण बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. हे जग बुडतंय बाबा, अधोगतीच्या मार्गाला चाललंय, त्यांच्या आयुष्याचं सार्थक व्हावं. एका आईची तळमळ एवढी भारी, त्या आईच्या तळमळीने आमच्या तुकोबराने सांगितलं किती प्रेम तर अभंगाचं.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, हित, हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित.
आपली आई आपल्यावरती किती प्रेम करते, कधी विचार केला? केला कधी विचार? आईचं प्रेम मला सांगा, शब्दात वर्णन करता येऊ शकतं का हो? आईचं प्रेम सांगता येऊ शकतं का? एवढं प्रेम आमच्या आईचं आमच्यावरती आहे. किलो, 2 किलो, 5 किलो सांगता येतं? आईचं प्रेम मोजता येत नाही, आईचं प्रेम सांगता येत नाही. किती प्रेम? अजून सोप्या भाषेत सांगते, ऐका. तुम्हाला विचारलं साखर किती गोड, काय प्रश्न आहे? प्रश्न सोपा आहे. कसा आहे? सोपा आहे. प्रश्न असा आहे, साखर किती गोड? येईल का सांगता? तुम्ही शिकल्या सवरलेले ना? हा, सांगा ना मग. काय साखर किती गोड? एखादा म्हणाल महाराज एवढं समजत नाही, साखर चहा इतकी गोड, बरोबर आहे का? नाही. एखादा म्हणाल साखर गुलाबजाम इतकी गोड, बरोबर आहे का? साखर चहा इतकी गोड नाही, साखर गुलाबजाम इतकी गोड नाही, साखर लाडू इतकी गोड नाही, साखर बासुंदी इतकी गोड नाही, मग साखर किती गोड? अहो साखर साखरे इतकीच गोड, साखरेला जोड नाही. तसं आई एवढं प्रेम बाबा नाही करू शकत, आई एवढं प्रेम आजी नाही करू शकत, आई एवढं प्रेम मामा नाही करू शकत, आई एवढं प्रेम काका नाही करू शकत. मग आई एवढं प्रेम कोण करतं? आई एवढं प्रेम एक आईच करू शकते, दुसरं कोणीच नाही. आईला जोडच नाही.
नभीची चांदणी तू चंद्राची कोरा,
नभीची चांदणी तू चंद्राची कोरा,
शीतल तुझी छाया हवी जीवनभरा,
शीतल तुझी छाया हवी जीवनभरा,
तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन,
तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन.
आई देवापाशी मी ग, आई तुला जग मागे,
आई देवापाशी मी ग, आई तुला जग मागे,
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. कितनी अच्छी है, कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ.
शाळेतून घरी येताना उशीर मला.
शाळेतून घरी येताना उशीर मजला होई.
लोकांची फिरे मला पाहत
लोकांची फिरे मला पाहत
तुझ्या प्रेमाची, तुझ्या प्रेमाची मला जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाई तू उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तू उपकार फिटणार नाही.